जुन्नर तालुक्यातील काळवाडीमधून एक हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर येते. अवघ्या 8 वर्षाच्या मुलाला बिबट्याने आपली शिकार करत ठार केलंय. ही घटना आज 8 मे रोजी सकाळी 8:30च्या सुमारास घडली असून रुद्र महेंद्र फापाळे वयवर्ष 8 हा आपल्या मामाच्या काळवाडी या गावी यात्रेसाठी आला असता आज ही दुर्दैवी घटना घडली असून रुद्र यास बिबट्याने ऊसाच्या शेतात नेत ठार केल्याने कुटुंब आणि नातेवाईक व ग्रामस्थांनी आक्रोश केला असून या घटनेचे गांभीर्य ओळखून घटनास्थळी विघ्नहर साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी भेट दिली. यावेळी सत्यशील शेरकर यांनी नरभक्षक बिबट्याला शासनाने गोळ्या घालून ठार करावे, अन्यथा आम्हाला तशी परवानगी द्यावी अशी मागणी केली आहे.
किती वाजता?
आणि अधिकारी म्हणतो नाही सोडले म्हणून. किती गंभीर आहे.
बाकीच्या महिलांची गर्दी इथं
एक मिनिट.
पाहुणे आले ना.
अरे धरून उपयोग नाही, पण त्यांनी जे काल दोन वाघ सोडले.
अर्ज दिले वन विभागाला, पिंजरे लावायचे, वन विभाग पिंजरे लावत नाही आणि इतकी गांभीर्याची घटना घडल्यानंतर वन विभागाचे अधिकारी देखील अजूनपर्यंत
अहो अभिषेक भाऊ, आमच्या इथे घटना घडली.
पिंजरे मिळत नाही. माझं म्हणणं आहे की एका शासनाने परवानगी द्यावा आणि हे बिबट्यांना शूट करण्याची परवानगी द्यावा.
हे झालं पाहिजे, ही मागणी जनतेची आहे. हे झालं पाहिजे, ही झाली पाहिजे, हा निर्णय झाला पाहिजे. शासनाला जर जमत नसेल ना तर शासनाने जनतेवरती सोडावं, जनतेला अधिकार द्यावे, ते
बिबटे सोडलेले आम्हाला माहिती नाही, ते बिबटे सोडताना लोकांनी बघितले.
द्यायलाच पाहिजे.
हा जनतेचा उद्रेक हा सहन करू शकणार नाही. जनता जर खवळली तर मला असं वाटत नाही का कुठलाही अधिकारी कुठल्याही डिपार्टमेंटचा असो, मग पोलीस डिपार्टमेंटचा असो, फॉरेस्ट डिपार्टमेंटचा असो किंवा कुठलाही असो, हा जुन्नर तालुक्यात फिरणार नाही. हा जनतेचा उद्रेक आता सहन होत नाही आम्हाला आणि लवकरात लवकर याच्यावरती निर्णय झाला पाहिजे, ठोस निर्णय झाला पाहिजे. आणि आमचं आता म्हणणं असं आहे का नसबंदी बाजूला राहू द्या, पिंजरे बाजूला राहू द्या, हे बिबटे ठार करायची परवानगी या शासनाने.
जे माणसांपेक्षा बिबट्याला जास्त डिमांड माणसाची किंमत कवडीमोल झाली.
आणि पकडलेला नर बिबट्या इथेच पब्लिक देखत मारला गेला पाहिजे.
हा बस एवढाच विषय.
समोरासमोर मारला गेला पाहिजे.
तातडीने झाला पाहिजे दादा. त्यांना जमत नसेल, नसबंदी जमत नसेल, त्यांना बिबट्यांचं जर योग्य त्यांना विल्हेवाट लावता येत नसेल तर मग द्या ना जनतेच्या हातामध्ये. कशाला
जनतेच्या हातात त्यांनी द्यावं, त्यांनी जनतेच्या हातात देऊन टाकावं.
काय
तुम्हाला नसेल तर जनतेच्या हातात द्या. आम्ही निर्णय घेऊ काय करायचं ते.
इथे हल्ला झाला, नेलं. अभिषेक शेठ, तुम्हाला त्याचे व्हिडिओ पाठवले, तुम्ही दिल्लीमध्ये होतात. मी स्वतः जे वन खात्याचे आहेत ना त्यांना 3 वेळा कंप्लेंट दिली, आळे फाट्याला गेलो, अजून ऍक्शन नाही झाली, 1.5 महिना झाला. तुम्ही सांगा, लहान मुलं 3-3 वेळा मी स्वतः गेलो.
तालुक्यातलं वन विभाग यशस्वी गावोगावी घटना घडतात ते आज.
काही ऍक्शन घेत नाही.
गावोगावी घटना घडतात, ते वन विभाग बंद करा तालुक्याचा.
आमच्या भावजेला 2 वर्षापूर्वी धरलं. ते अधिकारी आले का?
कशाला पगार घेतात ते? कशाला ड्युटी?
बाई खरंच वागत होता का? अरे दुखण्यावाला व्याकुळ झाला आणि तुम्ही
जनतेचेच पैसे घेतात ना.
अहो, तो काकडे साहेब यायला एक तास लावले त्यांनी इथे यायला.
काय विचारता?
अधिकारी सुद्धा वेळ देत नाही इथं.
ताळमेळ नाही अधिकाऱ्यांचा एकमेकाला. त्यांचा जनतेचा जीव जातोय ना काल.
जे आले ते सुद्धा संरक्षण स्वतःला घेऊन आले दादा इथं.
जी घटना घडली त्या घटनेत तो जो काय लहान मुलगा आहे तो जर मी आत्ता पाहिला, मला खूप वाईट वाटलं.
जनतेचा जीव जातोय.
जर तुम्ही बघितलं तर असे प्रसंग कुणावर दुश्मनावरही कधी येऊ नये. राज्यकर्त्यांना माझी विनंती की तुम्ही या बघा, शासनाचे अधिकारी असतील, शासनाचे जे काही पदाधिकारी असतील त्यांनी येऊन बघा आणि विचार करा का त्या आईवडिलांवर, त्याच्या परिवारावर, पाहुणेरावांवर काय बितत असेल.